मंडळी नमस्कार, मी Pradeep Shivgan. आमचे व्हिडिओज आणि रील्स बघून तुम्ही खूप प्रश्न विचारत असताय बऱ्याचदा आणि ते प्रश्न आनंद देणारे असतात खरं तर. त्यातला एक कॉमन प्रश्न असतो की तुम्ही राहता कुठे आणि तुमच्या कुटुंबात कोण कोण आहेत, म्हणजे अगदी पोरबाळा आहेत का तुम्हाला, घरात कोण कोण आहे असं तुम्ही विचारताय. तर नवीन वर्षाच्या या निमित्तानं मी तुम्हाला सगळ्यांची ओळख करून द्यायला आलेलो आहे. तर हे आहे माझं कुटुंब, ही आहे माझी आई आणि ही शल्वी आमची मुलगी. जेव्हा जेव्हा आम्ही रील करत असतो तेव्हा दोघांचे शॉर्ट्स असतात, तेव्हा या दोघी शूट करत असतात. शल्वी अनेकदा शाळेला असते तेव्हा आई खरं तर शूटिंग करते. आम्ही कुठून रील बनवतो असे बऱ्याचदा प्रश्न विचारले जातात. तर आम्ही रत्नागिरीत राहतो आणि रत्नागिरीतून हे व्हिडिओज करतो, म्हणजे कोकणातून खरं तर. आणि आमचे व्हिडिओज तुम्हाला आवडतात, भरभरून प्रेम तुम्ही करताय, म्हणून आम्ही आमचं एक नवीन प्रोडक्शन सुरू केलंय. कुठलं?
ReelGaadi.
ReelGaadi production. तर तुम्हा सर्वांना इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy new year to everyone.
हाय कराय ना.
कर ना.
हाय.
हाय नाही, happy new year.
Happy new year असं हात करू.
हो.
Happy new year.
हपून नाही.
Happy new year.